दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शिवसेना बांधकाम कामगार सेना शिंदे गटाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सचिन गांगुडे यांनी Nashik जिल्हा परिषद अभियंता कार्यालयातील कामकाजाबाबत गंभीर आरोप केले आहेत. गांगुडे यांनी सांगितलंय की जिल्हा परिषद Nashik येथील अधिकारी व कर्मचारी हे कामावर असताना कामाच्या संदर्भात किंवा वैयक्तिक कारणास्तव त्यांच्या कार्यालयातून बाहेर जाताना हालचाल नोंद डायरीमध्ये नोंद करणे कायद्याने आवश्यक आहे. मात्र शासनाच्या या कायद्याचे अधिकारी व कर्मचारी सर्रास उल्लंघन करत आहेत. यामुळे सामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणावर गैरसोय सहन करावी लागते. आपले काम घेऊन जिल्हा परिषद कार्यालयात येणारा नागरिक तासन तास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा करतो. वारंवार चकरा मारूनही काम होत नाही. नागरिकांनी आपली कामे सोडून द्यावीत हीच संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांची मानसिकता असल्याचा गंभीर आरोप गांगुडे यांनी केलाय.
नागरिक म्हणून मी विचारलं, माहिती अधिकार टाकला होता, तर माहिती अधिकारमध्ये मला कुठल्या प्रकारचं घरी लेटर आलं नाही. जे दिलं ते चुकीचं लेटर पाठवलं असं त्यांचं म्हणणं आहे. मग जे खरं लेटर ते कुठलं आलं नाही, मला कुठल्या प्रकारचं कळवलं नाही, बरोबर. मी त्याच्यासाठी अपिलातही गेलो, संबंधित अधिकाऱ्यांवरती कारवाई होण्यासंदर्भात मी अर्जही दाखल केला. तर हे काम झालं का तुमचं?
ए, चला, गर्दी काय तुम्ही चला.
हा, ते ते ठेवून द्या, मी बोलतो त्याच्या संदर्भामध्ये. तर पहिला आपण तो विषय घेऊ डायरीचा. त्या हालच्या डायरीमध्ये तुम्ही चेड सोडताना प्रदीप आयरे साहेब तुम्ही त्याच्यावरती नोंद केली नाही, बरोबर.
हो हो बर
नोंद करणं हा तुमचा चेड सोडतानाचा अधिकार आहे.
बर
तुम्ही कुठे जाता हा पहिल्यांदा उडवडीच्या कारण, याचा कारण तुम्हाला सांगतो मी.
हां हां
हा, हे जे आहे वैद्यकीय वरखेडाचे अधिकारी वर्ग आहे, हा मी जो अठरा तारखेची जी माहिती मागवली तिथे हजेरी डायरी मागवली, तिथे असणाऱ्या अधिकाऱ्यांची वैद्यकीय मागवली, तिथे एकदा जो तुमच्या माहिती का सांगतो, जो कर्म ॲक्सिडेंट झाल्यानंतर तो जो व्यक्ती होता तोही कर भरतो. आपण महाराष्ट्रातून सर्वात जास्त कर भरतो, त्याला या सुविधा आपण फुकट देत नाही, तो कर भरतो म्हणून आपण देत असतो. तो तिथं दवाखान्यामध्ये गेल्याच्या नंतर त्याला कुठल्याही एक तासापर्यंत त्याला कुठल्याही प्रकारे वैद्यकीय म्हणजे सेवा भेटली नाही, तो मयत पावला. डॉक्टर आल्यानंतर त्याला पुश करून जिवंत करायचा प्रयत्न करत तो झाला नाही. त्याच्यामुळं तुमच्या हालचालीमुळं आणि तुमच्या हलगर्जीपणामुळं एक व्यक्तीची मयत झाली. अभियंताकडे जी मी कॉन्ट्रॅक्टच्या संदर्भामध्ये जी रस्त्याची माहिती मागवली ती मला मिळाली नाही. त्याला वाचवायचा प्रशासन प्रयत्न करतो का अशी मला आज शंका आली, कारण मी इथं आल्यानंतर उडवडीचे मला उत्तर मिळाले. दुसरी गोष्ट अशी की जो ठेकेदार होता रस्त्याचा, हा जो रस्त्याचा नाही नाही नाही
हा तुमचा वेगळा आहे का? हा जेडीचा आहे का?
बांधकामचं जे का तुम्ही खाली दिली का याची?
बांधकाम. तर हा येस, तो वरती आता. तर इथे आल्यानंतर उडवडीचे मला उत्तर मिळाले. जो रस्त्याचा कॉन्ट्रॅक्टदार होता त्याच्या संदर्भात मी माहिती मागवली होती. त्या रस्त्याच्या संदर्भात सर्व बिलाच्या संदर्भात माहिती मागवली होती, पण मला कुठल्या प्रकारची इथे महिना होऊ नये, मी आज अपिलात आलेलो आहे, मला त्याची माहिती मिळाली नाही. बरं, हा भोंगळ कारभार वैद्यकीयाचा तुमच्या माहिती करता सांगतो. इथं खा सही करून काढाकोड केलेली. पहिल्यांदा दाखवलं का तो अधिकारी तिथं कर्मचारी तिथं होता पण जागेवर नव्हता. ती घटना घडल्यामुळे ते उघडकीस आलं आणि त्यांनी खाडाखोड केलेली.
सरकारी काम आणि बारा महिने थांब ही उक्ती अक्षरशः खरी ठरते आहे. अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या या बेफिकीर वागणुकीमुळे लोकांना प्रशासनाविषयी नाराजी निर्माण झाली आहे आणि याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार यांनी या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष देऊन जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी ठाम मागणी सचिन गांगुर्डे यांनी केली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.